नमस्कार विद्यार्थी मित्रो, आज आपण ज्या संख्येच्या एकक स्थानी 5 हा अंक येतो त्या संख्यांचे वर्ग कसे करतात याची माहिती पाहणार आहोत. तर सर्वप्रथम 5चा वर्ग आपण जर केला तर 5चा वर्ग किती येतोय पहा. 5चा वर्ग बरोबर 25. त्यानंतर 15चा वर्ग करणार आहोत. 15चा वर्ग बरोबर एकक स्थानी 5 आहे, 5चा वर्ग 25. दशक स्थानी 1 आहे, 1 नंतर येणारा अंक 2 आहे, म्हणजे 1 आणि 2 यांचा गुणाकार केला तर 1 गुणिले 2 2 म्हणजे 225. 25चा वर्ग, 25चा वर्ग करत असताना मित्र पहा, 5चा एकक स्थानचा वर्ग, 5चा वर्ग 25, दशक स्थानी 2 आलेला आहे, 2 नंतर येणारा नंतरचा अंक आहे 3, 2 गुणिले 3 बेत्रिक 6. पुढील संख्या आहे 35चा वर्ग. आता पहा, 35चा वर्ग करत असताना तसंच 5चा वर्ग 25, एकक स्थानच्या 5चा, 3 नंतर येणारी संख्या कोणती आहे? 4 येणार आहे, म्हणजे 3 चौक 12, म्हणजे 35चा वर्ग आला काय 1225. 45चा वर्ग त्याच पद्धतीनं, 5चा वर्ग 25, 4 नंतर येणारी संख्या कोणती आहे? 5, म्हणून 4 पंचे 20. तर अशा पद्धतीनं मित्र आपल्याला ज्या संख्येच्या एकक स्थानी 5 आहे या संख्यांचे वर्ग काढता येतील. आता इथं पहा 65, 65चा वर्ग कसा येईल? 5चा वर्ग 25 आणि 6 नंतर येणारा अंक कोणता आहे? 7, म्हणजे 42. 4225 हा वर्ग आलेला आहे. तर ज्या संख्येच्या एकक स्थानी 5 येतं त्या संख्येचा वर्ग आपण अशा पद्धतीनं करता येईल. तर 95 घेऊया, 95चा वर्ग. तर 95चा वर्ग किती येतोय मित्र हो? या ठिकाणी 5चा वर्ग 25, 9 नंतर येणारी पुढील संख्या काय आहे? 10, 9 10 90, म्हणजे 9025 हा 95चा वर्ग आला. अशा पद्धतीनं ज्या संख्येच्या एकक स्थानी 5 येतं त्या संख्येचा वर्ग कसा करतात हे आपण पाहिलेलं, आणि याचाच उपयोग करून जी पूर्ण वर्ग संख्या आहे त्या पूर्ण वर्ग संख्येचं वर्गमूळ काढण्यासाठी याचा आपण वापर करणार आहोत. आता पहा, पूर्ण वर्ग संख्या आहे 3136चं वर्गमूळ किती? पूर्ण वर्ग संख्या 3136चं वर्गमूळ किती? आता हे काढण्यासाठी पहा, इथे गट करायचे आहेत. पहिला 2चा गट केला आणि ह्या 2च्या गटामध्ये एकक स्थानी 6 आलेला आहे. किती आलेला आहे? 6 आलेला आहे. त्यामुळं 4चा वर्ग 16 आणि 6चा वर्ग 36 येत असतो. म्हणून एकक स्थानी काय अंक येणार आहे? 4 किंवा 6 हा अंक काय येणार आहे? एकक स्थानी येणार आहे. एकक स्थानी 4 किंवा 6 अंक येईल. आता दशक स्थानी उरलेला अंक किती आहे? 31. आता 31 मधून कोणत्या संख्येचा वर्ग वजा होतोय? तर 31 मधून 5 या संख्येचा वर्ग वजा होतोय. 5चा वर्ग केला तर 25 येतोय. म्हणून एकक स्थानी 4 किंवा 6 अंक असणार आहे आणि दशक स्थानी अंक काय असणार आहे मित्र हो? दशक स्थानी आहे तो अंक असणार आहे 5. म्हणजेच या संख्येचं वर्गमूळ एकतर काय येणार आहे? 54 असेल किंवा 56 असणार आहे. 54 असेल किंवा 56 असेल. आता नेमकं 54चं वर्गमूळ आहे का 56चं वर्गमूळ पाहण्यासाठी आपल्याला 55चा वर्ग या ठिकाणी करता येईल. 55चा वर्ग किती आला? 5चा वर्ग, एकक स्थानच्या 5चा वर्ग 25. दशक स्थानी 5 आहे, त्याच्या पुढील संख्या 6 आहे, 5 सक 30. आता ही आलेली संख्या 30 25 ही संख्या 3025 ही 3136 पेक्षा काय आहे? लहान आहे. म्हणून 55 पेक्षा 56 मोठं येते. म्हणजेच या 31 36 या संख्येचं वर्गमूळ किती येणार आहे? 56 येणार आहे. काय येणार आहे? 56 येणार आहे. मित्र हो, पुढील पूर्णांक संख्येचं वर्गमूळ आपण काढणार आहोत. आता या ठिकाणी पहिली संख्या 1156, इथे एकक स्थानी किती आहे? 6. म्हणजेच याच्या एकक स्थानी किती असणार आहे बघा, तर 4चा वर्ग केला तर 16 येतो. 4 किंवा 36चा वर्ग केला तर 6. म्हणजे एकक स्थानी काय अंक येणार आहे? एकक स्थानी 4 किंवा 6 असणार आहे. आता दशक स्थानी बघा इथं काय, 2 अंक सोडून एकक आणि दशक स्थानचा अंक सोडून 11 उरतं. यातून कोणती पूर्ण वर्ग संख्या वजा होते? तर 11 मधून 3चा वर्ग 9 ही संख्या वजा होत्या. म्हणून दशक स्थानी अंक काय आला?
दशक स्थानी काय येणार आहे? 3 येणार आहे आणि एकक स्थानी 4 आहे, म्हणजे ती संख्या काय येईल? पूर्ण वर्ग संख्या एकतर 34 येईल किंवा काय येणार आहे? 36 संख्या येणार आहे. आता याच्या दरम्यानची संख्या आहे 35. आता 35चा वर्ग कसा करतात आपल्याला माहिती आहे. ज्या संख्येच्या एकक स्थानी 5 आहे त्या संख्येचा वर्ग करताना 5चा वर्ग 25, 3 नंतर पुढील अंक 4 म्हणजेच 4 त्रिक 12. आता जर इथं विचार केला 11 56 ही संख्या 12 25पेक्षा लहान आहे, म्हणजे 35पेक्षा ही संख्या लहान येते, म्हणजेच हे कितीच असणार आहे वर्गमूळ, याचं वर्गमूळ काय असणार आहे 34. म्हणून 11 56चे वर्गमूळ किती आलेलं आहे तर 34 आलेला आहे. पुढील संख्या पहा, 7569चं वर्गमूळ. आता एकक स्थानी काय आहे? 9 आलेला आहे, म्हणजे एकक स्थानचा अंक काय येईल इथं? एकक स्थानी काय येणार आहे पहा, तर 3चा वर्ग 9 येतो आणि 7चा वर्ग 49, म्हणजे 3 किंवा 7 हा अंक एकक स्थानी असणार आहे. आता शेवटचे 2 अंक सोडून उरलं किती? 75. आता 75मधून कोणती पूर्ण वर्ग संख्या वजा होईल पहा, तर 7चा वर्ग 49, 8चा वर्ग 64, म्हणजेच 8चा वर्ग यातून वजा होईल. याचाच अर्थ काय आहे? दशक स्थानी येणारा अंक आपला काय आहे? 8 असणार आहे. दशक स्थानी 8 येईल, म्हणजेच ती संख्या काय असणार आहे? एकतर 83 असेल किंवा काय असेल? 87 असेल. आता आपण काय करणार आहे? 85चा वर्ग, याच्या दरम्यान येणारी संख्या काय आहे? 85. 85चा वर्ग पटकन करता येतो, 5चा वर्ग 25, 8 नंतर येणारी संख्या 9 आहे, 8 9 72. इथे सुद्धा लगेच निरीक्षणात लक्षात येईल तुम्हाला, हे दिलेली संख्या आहे त्याच्यापेक्षा हा लहान लहान संख्या आलेली आहे, म्हणजेच याचं वर्गमूळ काय असणार आहे? 87 असणार आहे. याचं वर्गमूळ काय असणार आहे? 87 असेल. 83 येणार नाही, कारण याच्यापेक्षा ही संख्या लहान आहे. आता तिसरं उदाहरण पहा, 12769चं वर्गमूळ. इथं सुद्धा काय आहे? एकक स्थानी 9 आहे, म्हणजे ते एकक स्थानी येणारा 3चा वर्ग 9 येतो आणि 7चा वर्ग 49, म्हणून एकक स्थानी काय येणार आहे? तर इथं सुद्धा एकक स्थानी 3 किंवा काय येईल? 3 किंवा 7 अंक येईल. आता एक हे शेवटचे 2 अंक सोडून उरलेली संख्या काय आहे? 127. आता 127 मधनं कोणत्या संख्येचा पूर्ण वर्ग वजा होतो? तर 11चा वर्ग पहा. 11चा वर्ग 121 येतो. म्हणजे जिथे दशक स्थानी काय असणार आहे संख्या? दशक स्थानी संख्या आहे ती काय असणार आहे? 11 असणार आहे. म्हणजेच इथं येणारी संख्या 113 किंवा काय असणार आहे? 117 असणार आहे. आता यांच्या दरम्यानची येणारी संख्या पहा. 115चा वर्ग करूया. 5चा वर्ग 25, 11 नंतर येणारी संख्या काय आहे? 12. 11 दोन्ही 22चे 2, हातचा आला 2, 11 1 11 2 13, म्हणजे त्याला 13,225. आता ही संख्या काय आहे पहा. ही संख्या 12,769 पेक्षा काय आहे? मोठी आहे. याचाच अर्थ याचं जे वर्गमूळ आहे ते 115पेक्षा लहान आहे, म्हणून त्याचं वर्गमूळ आलं की ते 12,769 बरोबर 113. मित्र हो, अशा पद्धतीनं 2 अंकी 3 अंकी पूर्ण वर्ग संख्यांचे आपल्याला वर्गमूळ काढता येतील. यासाठी ज्या संख्येच्या एकक स्थानी 5 दिलेला आहे अशा संख्यांचे वर्ग आपल्याला पटकन करता येतील. या प्रकारच्या उदाहरणांचा तुम्ही वेगवेगळ्या पूर्ण वर्ग संख्या घ्या आणि त्याचा सराव करा. सर्वांना धन्यवाद.